गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. काय म्हणता दादा, काय चाललंय काय? जरा दादाची तब्येत ठीक नाही मित्रांनो. आज पुन्हा करक भरली आणि हे कोणी आईला बोलावलं इकडं. आई ये. काय अगं काय झालं काय नाही, पाटणीचं असं हाडू कुठल्यासारखं झालं.
काय झालंय?
मध्ये श्वास घेतला की दुखतंय, सोडताना दुखतंय, लय काय पण होतंय.
हं.
हम्म. चल आता.
मी आली चपात्या करून, मग मी म्हणलं काय होतंय बघावं.
नाही लय दुखतंय माझं, म्हणलं
थोडं पाणी पाय देऊ का?
चोळायला लागलं ते काहीतरी करकडे असं.
हं?
चल की घरात.
करक भरली.
काय झालं काय नाही. रात्री झोपलोय मी, पहाटेच तीन वाजता असं उठायला गेलो आणि हेच झालं.
कुठं दुखतंय?
मध्ये भागी
इथं इथं.
हा तिथं दुखतंय मध्ये भागी, तिथं नाही, मध्ये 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 खाली. हा असा श्वास घेतला की दुखतंय, सोडताना दुखतंय, का इंजेक्शन करायचं. आता बरं वाटायला लागलं. अश्विनीने मूची बाटली लावली, मू लावलं, थोडं चोळलं तिथे.
होय.
पण मला दमून निघ निघाला म्हणून म्हणलं आईला बोलून आणा, शिवलं म्हणलं म्हणजे पाटांचं का पाय देते थोडा.
हा हा हा.
हा झोपू का इथंच खाली?
बरोबर.
थांबा आता आई तोडावते. हो तिथं तू काय मोडणार नाही.
त्याला आण गं चिऊ.
नमस्कार. तर इकडे ह्यांचं चाललंय लसूण मोजायचं. हॉटेलवर न्यायचं आहे का लसूण?
हा.
म्हणजे हॉटेलवर कोणतं एक जण यायचं या गिराईक त्यांना द्यायचा.
हा गिरायक त्यांनी काल आणाय सांगितलेला. मुंग्या झाल्यात का इथं?
हा.
हम्म, लाल मुंग्या झाल्या. जेवण करायला काल कस्टमर आलं होतं ना, त्यांनी ताईंना सांगितलं म्हणले.
हम्म. लसूण दाखवतो. लसूण छान आहे गावरान.
हा लाल कसला गावरान ह्याच्यात म्हणजे असा पांढरा दिसतोय पण गावरान लसूण आहे लाल.
हम्म, गावरानच आहे.
हम्म.
असं ते छान आहे पण मस्त आहे. मोठ्या पुड्या बी.
ते त्यांनी व्हिडिओ बघितलेलं ना, त्याच्यामुळे मग ते म्हणले आम्हाला येताना उद्या बी येणार आहे जेवायला, म्हणजे म्हणले काल असं, मग आम्हाला दोन किलो लसूण घेऊन ये.
<laughs> होय, असू द्या. तर चालल्यात इथे ह्या हॉटेलवरती.
हा हा चालली तयारी आमची.
तर जाता जाता चालवलंय त्यांनी है ना.
हा बापू येतात अजून.
बापू येतात इथं.
बापूंला काम लागलंय आता आम्हाला सोडवायचं आणायचं. <laughs> रोज.
असू दे, पण जात आहे ते महत्वाचं आहे.
हा मग काय लागतंय की तिथं बी ह्यांना वाढाही लागतं तिथं, मग बघाय बी लागतं इकडून तिकडून बायका ही वाईट.
तुम्ही गेलं पाहिजे तिथं. हम्म, असू द्या. हम्म, करून बस असते सगळं.
हा वाईट नवीन नवीन.
अकरा काय माहिती, अकरा बारा वाजता आला असेल.
हम्म.
हो, भाऊजी बी आलो होतो रात्री.
कुरिअर टाकाय गेलं आणि तिथून तसंच गेलं तिकडं.
हो, येतात भाऊजी बी येतात, पोरं घेऊन येतात, वाटलं तर कमी पडल्या तिथं वाढायला म्हणजे
वाढवायला.
भांडवलकर भाऊजी असतं की तसलं विचार येतो चालतं.
हा येतात घेऊन.
ती येतं वाढव ही लागायला. असू द्या तर चालल्या त्याची आल्यात बाप्पू.
आलो होय.
बापू आले की बाहेर.
असू द्या, माझे पण कपडे हे धुवायचे, आभाळ भरपूर भरून आले या, कधी वाळायची.
हो, लय भरून आलंय आभाळ.
पण ऋतुजा आलेल्या दिसल्या, म्हणलं चला जाऊन यावं एकदा, हाय का नाही?
<laughs> हा.
असू द्या तर बाय.
ते एकाच पिशवीत.